सर्वांना जय भीम. आज माझ्या इथे विश्वरत्न सेवा संघ मुलुंडमधले काही कार्यकर्ते आपल्या कार्यालयामध्ये आलेत. ज्या मुलुंड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे घटना त्या दिवशी घडली होती 23 तारखे रोजी, 3 तारखेला एक 23 तारखेला त्यांनी एक अर्ज केला होता सप्टेंबर महिन्यामध्ये की या ठिकाणी बुद्ध विहार होतं त्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती. येत्या 15 वर्षापासून नाही का ते बुद्ध विहार आहे. त्या बुद्ध विहाराच्या ठिकाणी अनेक अनेक प्रकारचे ते कार्यक्रम करत असतात, भीम जयंती करत असतात आणि बुद्ध विहारच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकारचे नाही का ते कार्यक्रम करत असतात. पण हे बुद्ध विहार झाकण्याचं जे काम नाही का ते समाजकंटक कोण करत आहेत त्यांना एक आव्हान आहे की त्यांनी सावध राहावा, नाहीतर आम्ही भीमशक्ती टोला त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी जो बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केला आहे ना, तिकडे गेट बनवलाय, त्यांनी नवरात्र उत्सव करावा साजरा, आम्ही त्यांच्या नाही का उत्साहामध्ये आम्ही पण साजरा आहे, आम्ही येतो तिकडे जात असतो उत्साहामध्ये, सगळे ठिकाणी आम्ही जात असतो. पण या अशा समाजकंटकामुळे नाही का बाकीच्या समाजाचं नाव नाही का खराब करण्याचं काम जे हे लोक करत आहेत ना, त्यांना आम्ही त्यांच्या हिशोबाने नाही का त्यांना बघणारच. पण पोलिसांना एक आव्हान आहे, जे आमच्या समाजाचे जे कार्यकर्ते आहेत ते तुमच्याकडे नाही का मदतीचा एक हात व मागत असतात, पण तुम्ही त्या मदत करत नाही हे आम्हाला जाणीव झालेलं आहे. मुलुंड पोलीस स्टेशनचे सिनियर PI असतील, DCP साहेब असतील, त्यांना एक आव्हान आहे की आमच्या कार्यकर्ते जे येतात, जातीवादी शिवीगाळ झाली, मारहाण झाली, आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली, नाक फोडलं त्याचं, आमच्याकडे रिपोर्ट पण सुद्धा आहे, जे मारहाण झाली त्याची रिपोर्ट आहे आमच्याकडे. ते त्याच्याकडे ते पूर्ण रक्तबंबाळ झालेलं आहे, चेहरा तुम्हाला दिसत असेल याच्यामध्ये की नाही का पूर्ण नाही का रक्तबंबाळ झालेलं आहे. पण काही यांच्यावर कारवाई नाही की आम्ही कारवाई करू, आम्ही कारवाई, म्हणजे मरणाची वाट बघतात आहे का ते?
जर त्यांनी कारवाई केली नाही तर आम्ही आमच्या समाजातर्फे तीव्र आंदोलन छेडू आणि ज्या हात उचलला गेला आहे, मारहाण केली गेली आहे, तर त्याच्यावर तुम्ही जर गुन्हा दाखल ॲट्रॉसिटी गुन्हा अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली नाही साहेब, तर आम्ही तुमच्या एका घेराव घालून आंदोलन करू. आम्हाला दुसरा मार्ग नाहीये. आम्ही एक निवेदन तुम्हाला देऊ, जर निवेदनातून नाही का त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तर ठीक आहे, पण आमच्या ज्या कार्यकर्त्यांवर नाही का जे हल्ला झालाय तीच आपण पूर्वक हल्ला केला गेलाय. म्हणजे आमचं बुद्ध विहार कुठं नसावं का? हे आम्ही शांततेमध्ये आमचे कार्य करत असतो, त्यांनी पण शांततेत करावं. त्यांनी आमचं बुद्ध विहारच झाकून टाकले, याला अर्थ नाही. तीच मारहाण त्यांना का झाली आहे हेच आपण आमच्या कार्य जाणून घेऊया. तुम्ही त्यांचं बघू शकता. तुम्हाला काय झालं, काय प्रकार काय झाला होता त्या दिवशी?
तर विषय की दरवर्षी तिकडे आपले चौक आहे, समिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती. तिकडे दररोज आम्ही सगळे प्रोग्राम करतो. जे बाबासाहेबांची शिवाजी महाराजांची जयंती करतो, प्लस धम्मचक्र प्रवर्तन दिन, साडे पोलीस लोक पण येतात, सगळ्या समाजाचे लोक पण येतात. तर मागच्या वर्षी आमचा प्रोग्राम होता धम्मचक्र प्रवर्तन दिनचा. त्याच टायमाला नवरात्र उत्सव पण आला होता. तर या लोकांनी काय केलं, आम्ही प्रोग्राम ठेवला होता, भंतेजी वगैरे सगळे बोलून ते प्रोग्राम. तर ते लोक आम्हाला विचारायला आले की तुमचा प्रोग्राम किती वाजता संपणार? आम्ही बोललो 10 वाजेपर्यंत असेल. जसं आमचा 10 वाजता प्रोग्राम संपला, त्या लोकांनी आमचे सगळे बॅनर वगैरे काढले आणि थोडंसं म्हणजे बुद्धाची मूर्ती आम्ही त्या फोटोमध्ये पण दाखवलेलं आहे, थोडी ओपन होती. प्रोग्राम झाल्यानंतर आहे ना, त्यांनी ते पूर्ण बुद्धावर आमचं झाकून टाकलं. पण आता ते
तुम्ही कोणाकोणाकडे अर्ज केला होता? पोलिसांना सांगितलं होतं ना?
नाही, मग आता ह्या वर्षी आम्ही काय केलं की परत तसं नको व्हायला, तर तसं त्यांनी प्रोग्राम सुरुवात केली. आता ह्या वर्षी परत बांधकाम सुरुवात केली ना, तर आम्ही त्यानंतर तो अर्ज सिनियर PI ला केला एक अर्ज, एक सहाय्यक आयुक्त टीवड आणि एक DCP साहेबांना एक अर्ज केला. त्यानंतर मग
हे बघा, हे बुद्ध विहार आहे, हे आमच्या समाजाचं बुद्ध विहार आहे. हे बुद्ध विहार तुम्हाला दिसतंय का कुठं? मागच्या साईडला बुद्ध विहार आहे, बाबासाहेबांचा नाही का फोटो पण झाकला गेलाय आणि बुद्धांची मूर्ती पण झाकली गेली आहे. हे तुम्ही बघू शकता. पुढे काय घडलं?
मग त्याच्यानंतर आम्ही अर्ज केल्यानंतर त्या लोकांनी थोडं काम थांबवलं होतं. नंतर आम्हाला पोलीस स्टेशनहून अध्यक्षाला फोन आला होता आमच्या, गोरख दिवर करून आहे, त्यांना फोन करून आम्हाला बोललं. तिकडे आम्ही गेलो. मग तिकडे ते पोलीसवाले असं बोलले की तुम्ही आपसमध्ये समझोता करा, 9 दिवसाचा कार्यक्रम असतो त्यांचा, तुम्ही पण थोडं समजून घ्या. तर आम्ही त्यांना फक्त बोललो की साहेब फक्त आम्हाला प्रोग्रामची काय घ्या, आम्ही पण त्यांच्या प्रोग्राममध्ये सहभागी होतो दरवर्षी.
आमचे पण फॅमिली वगैरे त्यांच्या देवी वगैरे बघायला जातो, सगळं आम्ही पण सहभागी असतो. पण फक्त आमचं म्हणणं एवढंच होतं की ते फक्त जो बुद्धविहारचा जो गेट आहे आमचा तो ओपन ठेवा, येण्या जाण्याला रस्ता ठेवा, लोकांना दिसलं पाहिजे बुद्धविहार आहे करून. तेवढं आम्ही बोललो. त्यानंतर 3 तारखेला रात्री आम्ही एक आमचे कार्यकर्ता समितीचा सदस्य आहे, त्याला मी घरी सोडलं. म्हणजे घरी उशिरा, रात्री उशिरा जात होतो आम्ही घरी जेवण. साईनाथ मित्र मंडळाचे इथे 7-8 मुलं उभे होते, त्याच्यामध्ये ते लोक पिलेले होते. तर आम्ही रोड क्रॉस करून थोडं त्यांच्या मंडळाचा गेट क्रॉस करून थोडं पुढे गेलो, तर ते लोक पाठीमागून शिवीगाळ करायला लागले.
काय केली शिवीगाळ? काय केली?
शिवीगाळ पहिले त्यांनी अशी घाण घाण आहे बनवून शिव्या द्यायला लागले.
आई बहीण.
तर आपला निलेश भालक सदस्य आहे, तो त्यांना विचारला गेला की शिवी कशा कारण तुम्ही देताय, तर बुद्धविहारचा विषय आहे का काय तुमच्या मनामध्ये?
हा, शिवीगाळ.
तर त्या लोकांनी डायरेक्ट मारायला सुरुवात केली.
हा, रक्त निघालं
यांना मारलं, रक्त वगैरे निघलं. मग मी यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलो, मेडिकल केली.
आणि त्यांनी जातीवादी काय शिवीगाळ केली?
जातीवाचक हा नंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिकडनं ते यांची लिहून घेतली आणि 2 पोलीस आमच्या संगती पाठवले त्याला घरी त्या आरोपीला उचलायला. मग पोलीस घरी आल्यानंतर घेऊन भारताला विचारलं पोलिसांनी की तू याला एवढं का मारलेलं, काय राग आहे, असं कारण काय होतं मारायचं, नाक बी फोडायचं? तर पोलिसांना तो बोलला, मी पण समक्ष उभा होतो, की तो बोलला की हे लोक हा सारखा जयभीम जयभीम, हे लोक सारखे जयभीम जयभीम करतात साहेब म्हणून मारलं असं. मग त्याच्या मनामध्ये एवढी चीड होती बोलताना पण, आणि तो खूप दारू पिलेला होता. तर पोलिसांना मी विचारलं, साहेब बाबा कसं चुकीचा आपला शब्द वापरतो इथं जयभीम वगैरे. तर पोलिस मला म्हटले की आम्ही त्याला घेऊन चाललोय, आम्ही आमच्या हिशोबाने कारवाई करू. त्याला घेऊन गेले आणि त्याला 1 तासानंतर परत सोडून देण्यात आलं.
सोडून दिलं.
आता आमची अशी भावना आहे की त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या जेवढं पण समाजाचे मुलुंडमध्ये आहेत लोक, मोठे मोठे नेते कार्यकर्ते, आम्ही त्यांच्याकडे जातोय आणि मुलावरती कारवाई झाली पाहिजे दोघांवरती आम्ही अशी मागणी करतोय.
दोघ जण आहेत.
काय नाव काय त्यांचं?
त्यांचं एकाचं नाव
एकाचं नाव केतन आहे आणि एकाचं नाव अमर आहे.
काय पूर्ण नाव काय?
केतन कांबळे आणि अमर कांबळे, दोघं सुतने पुतणे.
दोघं म्हणजे चुलते पुतणे, अमर कांबळी, केतन त्याचा पुतणे, भावाचा, मोठ्या भावाचा मुलगा.
अच्छा, एवढीच घटना घडली. तुम्ही काय बोलले होते ते?
मग आम्ही तिकडनं जात असताना त्यांच्या ऑफिसच्या इकडनं, मंडळाच्या इकडनं ते लोक पिलेले होते. तर त्या लोकांनी आम्ही क्रॉस झालो, थोडं पुढे गेलो, तर क्रॉस झाल्यानंतर त्यांनी शिवीगाळी चालू केली. तर आमचा मित्र निलेश भालक त्यांना
दिवसा घडली?
रात्री रात्री ते लोक पिलेले होते आणि तिथे ऑफिसच्या बाहेरच पिऊन काहीतरी जेवण वगैरे करत होते, बिर्याणी वगैरे काहीतरी खात होते.
रात्री घडली. हा,
मग त्याच्याने त्याच्यातल्या एकाने मला आवाज पण दिला, ओळखीचा होता. तर आम्ही दुर्लक्ष करून पुढे जात होतो. तर जो पिलेला होता त्याचं नाव अमर कांबळी आहे, त्यांनी शिवी द्यायला लागला. तर निलेश भालक त्याकडे गेला की भाऊ तू शिवी कोणाला, शिवी म्हणजे डायरेक्ट की तुमचं बुद्धविहार तिकडे आहे आणि तुम्ही इथे, म्हणजे जातीवाचक शिवी द्यायला लागले आमच्या पाठीमागून.
पण काय काय शिवी दिली त्यांनी?
आम्ही क्रॉस झाल्यानंतर जातीवाचक म्हणजे जेवीमवाले असे आपले इकडून
नाही, जातीवादी म्हणजे काय शिवी दिली?
सारखा जय भीम करतो, सारखा जय भीम करतो.
जातात आणि सारखं जेवीम करतात, म्हणजे एकदम म्हणजे की ते चीड चीड म्हणजे आमचा.
दिसत होता आम्हाला, म्हणजे तो झगडा करायचं कारण याच्यामध्ये होता आणि एकदम जातीवादी, तुमचं बुद्ध विहार तिकडे आहे, तिकडे बात करायची, इथं बात नाही करायची.
आम्ही हिंदू आहे असा बोलत होता.
आणि तो एक छोटासा मुलगा 19 वर्षाचा, तो बोलतो आम्ही तुमच्या बुद्धविहारात येत नाही, आम्ही इकडे असतो, आम्ही हिंदू लोक आहेत. ते माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे त्याची.
आम्ही हिंदू लोक असं तो बोलत होता तिथे.
हा, आम्ही हिंदू, आम्ही तिकडे येत नाही, तुम्ही इथे यायचं नाही, एवढा द्वेष त्यांचा.
यायचा नाही बोला.
आणि ते शिवीगाळनंतर जातीवर पण आता ते आम्ही पोलिसांना सांगतो ते ऐकणार नाही, कारण की त्यांना वाटतं की आम्ही, आणि त्यांचं पण म्हणणं आहे की आम्ही मुद्दामून हा विषय काढतो जातीपातीचा, पण तसं आम्ही करत नाही, त्यांनी केलंय ते. आणि ते दुसऱ्या ते पोलिसांसमोर पण बोलला, पोलिसांनी त्याला विचारलं का मारतोस, तिथं बोलतो की हे जेमी जेमी सारखे करतो म्हणून मारलं. तिथं 2 पोलीस अवेलेबल होते, ते होते.
म्हणजे त्या ठिकाणी अशी घटना घडते वर तर अत्याचार होतोच. अत्याचार नाही का जर आम्ही नाही का अजिबात सहन करणार नाही आणि जर याच्यावर नाही का कारवाई केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन नाही का छेडू आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची नाही का विनंती आहे. हात जोडून विनंती करतो की नाही का यांच्यावर कारवाई करा. ठीक.